आमची बेला इंग्लिश कुत्री आहे ही, इंग्लिश इंग्लिश. तिच्या पोटामध्ये पिल्लं आहेत. आता ती बाळातीन होणार आहे, बाळातीन होणार आहे. ते बघा कशी करते. पाणी ठेवलेलं आहे तिला. जेवण आत्ताच जेवण केलं तिनं. आणि हे बघा, दोन दुसऱ्या कुत्र्यासाठी आहे हे. हे दोन कुत्रे आणखीन आहेत आमचे. कुठे गेले काय माहीत, मोतू आणि जुबली. हे बघा, त्याच्यासाठी जेवण आहे, त्याच्यासाठी जेवण आहे. हे इकडलं बघा वातावरण कसं आहे. हे बघा, कंपनी आहे, कंपनी आहे कपबशीची. सगळं काही तयार होतं त्याच्यात, वाट्या, ग्लास, सगळे चिनीचे, म्हणजे सगळे, म्हणजे सगळेच तयार होतात त्याच्यात. कप. हे झाड बघा, लिंबाचं, निंब, निंब. हे बघा कसं आहे आमचं. हे बघा आमची गाडी, हे बघा आमची गाडी. ही गाडी कशी आहे ते बघा. आमची गाडी जिक्सर, जिक्सर आहे आमच्या गाडीचं नाव. बघा ते बघा कंपनी, निळे पत्रे लावलेले आहेत त्याला, ते बघा निळे. आणि ते एका बाईने हे बघा गौऱ्या जमा करून ठेवल्या इथं आमच्या डोंगरावरल्या. डोंगरावरल्या गौऱ्या बघा कशा आहेत, रानगौऱ्या म्हशीच्या, म्हशी, बैल, रेडकू, सगळे बैल. हे बघा असा रोड, अशा रानात राहतो आम्ही. काय करावं, रानात राहतो आम्ही. ही कंपनी.